खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
शिरपूर शहर पोलीस स्टेशनातील बेवारस मोटरसायकलांचा जाहीर लिलाव याबाबत सविस्तर वृत्त असे की, शिरपूर शहर पोलीस स्टेशनात 109 बेवारस मोटरसायकल पडून आहेत. त्या बेवारस मोटरसायकलांचा लिलाव गुरुवार दिनांक 3 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता करण्यात येणार आहे. तरी ज्या व्यापाऱ्यांना लिलावात सहभाग नोंदवायचा असेल त्यांनी खरेदी विक्रीबाबतचा परवाना, मागील 3 वर्षाचे GST भरलेले कागदपत्रे घेऊन दिनांक 2 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजेपावतो शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे येऊन 50,000 रुपये अनामत रक्कम भरून लिलावाच्या अटी शर्तीची पूर्तता करावी व लिलावात बोली लावण्यासाठी सहभाग नोंदवावा. लिलावाच्या अटी व शर्ती शिरपूर शहर पोलीस स्टेशनातील सूचना बोर्डवर लावण्यात आल्या आहेत, असे शिरपूर शहर पोलिसांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात नमूद केले आहे.